दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की यंदा जी आषाढी यात्रा दोन हजार पंचवीसची आषाढी यात्रा ही विक्रमी भरली होती. मे आणि जून महिन्यामध्ये राज्यात भरपूर पाऊस झाल्यामुळं या यात्रेला गर्दी होईल असा प्रशासनाचा अंदाज होताच. त्यानुसार ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून पंढरपुरातली आषाढी एकादशीची गर्दी मोजण्यात आली होती. ती सत्तावीस ते अठ्ठावीस लाख भाविक पंढरपूरला आले असावेत असा अंदाज यातून व्यक्त करण्यात आलेला आहे आणि अहवाल तसाच आहे की सत्तावीस ते अठ्ठावीस लाख भाविक पंढरपूरला आले होते. आणि यंदा पहिल्यांदाच प्रयागराजच्या धर्तीवर जो कुंभमेळा होता त्या धर्तीवर ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला होता आणि ह्या गर्दीचं अचूक मोजणी करण्याकरता म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर यंदा करण्यात आला होता. दरम्यान याकरता म्हणून जवळपास पंधरा ड्रोन हे वापरले गेले होते. त्यातले सहा ड्रोन हे ए आय आधारित होते, म्हणजे विश्लेषण आणि सूचना प्रसारणाकरता त्याचा वापर करण्यात आलेला आहे. आणि सोलापूर ग्रामीण हद्दीमध्ये पालखी मार्ग असेल, रिंगण सोहळे, मुक्काम स्थळ असतील, श्री विठ्ठल मंदिर, याचबरोबर वाळवंट, पश्चिमद्वार, महाद्वार, नामदेव पायरी या ठिकाणी याचं संचलन करण्यात आलं. दिवसभरात एकादशी दिवशी सात ड्रोनची उड्डाणं करण्यात आली होती आणि ड्रोन फुटेजचा थेट वापर करून ए आय प्रणालीने गर्दीचा अंदाज घेण्यात आला होता. ही माहिती सगळी integrated command and control centre म्हणजे ए I C C C वर थेट दाखवण्यात आली आणि ह्याच्यात सगळं विश्लेषण करण्यात आलं होतं. यातून गर्दीचे मोजमाप करण्यात आलं. त्याचबरोबर गर्दीला सूचना देण्याकरता पी ए सिस्टीमचा वापर करण्यात आला. विविध कोणांमध्ये सतत डेटा घेऊन ए आय प्रणाली प्रशिक्षित करण्यात आली होती आणि दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये पंढरपूरच्या हे ड्रोन सतत फिरत होते आणि यातून ए आय तंत्रज्ञानाच्या आधारे ह्या गर्दीचा अंदाज घेण्यात आला होता आणि जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस लाख भाविक इथं काउंट करण्यात आलेले होते. दरम्यान आषाढी यात्रा कालावधीमध्ये खाजगी ड्रोन कुणी उडवू नयेत असं अगोदरच प्रशासनानं जाहीर केलं होतं, त्यावर रिस्ट्रिक्शन आणली होती. त्याकरता अँटी ड्रोन प्रणालीसुद्धा वापरण्यात आली होती. दोन अँटी ड्रोन उपकरणांचा वापर करून पंढरपूर आणि पालखी मार्गावर जवळपास बत्तीस अनधिकृत ड्रोन यशस्वीपणे इथं अडवण्यात आले होते. सुरक्षिततेच्या कारणास्तव खाजगी लोक खाजगी पद्धतीनं शूटिंग करतात ड्रोनच्या आधारे, त्यांच्यावर रिस्ट्रिक्शन होतं. मात्र असं असताना सुद्धा काहींनी ही ड्रोन उडवली होती. मात्र अँटी ड्रोन उपकरणांच्या साह्यानं ह्या अशा बत्तीस अनधिकृत ड्रोनना यशस्वीपणे अडवण्यात आलं होतं. मंदिर विठ्ठल मंदिर परिसरामध्ये आषाढी एकादशी दिवशी प्रचंड गर्दी होती. याचबरोबर प्रदक्षिणा मार्ग, वाळवंट आणि ह्याची सगळी मोजमाप हे पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात आली. ते जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस लाख भाविक आलेत असा अहवाल देण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक atulkulkarni यांनी अगोदरच इथलं म्हणजे तंत्र हायटेक तंत्रज्ञान पंढरपूरमध्ये यंदाच्या वारीमध्ये त्यांनी वापरलं आणि याचा फायदा झालेला आहे की मोठ्या प्रमाणात माहिती संकलन करण्यात आलेली आहे आणि ह्या जे ए आय तंत्रज्ञान वापरलं त्यामुळे गर्दी व्यवस्थापन करणंसुद्धा प्रशासनाला फार शक्य झालं होतं. ज्या ठिकाणी जास्त गर्दी आहे त्या ठिकाणी तातडीने जादा कुमक पाठवून या गर्दीचं व्यवस्थापन केलं जात होतं आणि जे सगळं हे ड्रोनमधून शूटिंग होत होतं ते अधिकाऱ्यांच्या मोबाईलवर त्यांना पाहता येत होतं. त्यामुळे ते तातडीने जिथं असतील तिथून ते या संदर्भामध्ये सूचना करत होते. त्यामुळे आषाढी यात्रा यंदाची हायटेक झालेली आहे आणि विक्रमी भाविक यंदाच्या यात्रेला आले.